असं म्हणतात की भगवद्गीतेमध्ये सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतात. मग म्हटलं आपण भगवान श्रीकृष्णालाच प्रश्न विचारू. श्रीकृष्णा, मला सांग, राग येतो तेव्हा काय करायचं? श्रीकृष्ण हसून म्हणाला, राग व्यक्त करायचा. मला काही कळलं नाही, माझा गोंधळ झाला. आता सगळेजण म्हणतात की रागावर नियंत्रण ठेवायचं, पण भगवंत तर राग व्यक्त करायला सांगतोय, असं कसं? श्रीकृष्णाने दिलेलं उत्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. श्रीकृष्ण मिश्किल हसला, म्हणाला, मित्रा, मी फक्त म्हणालो की राग व्यक्त करायचा, कुठे व्यक्त करायचा ते अजून सांगितलं नाही. नको तिथे राग व्यक्त करशील तर स्वतःचाच नाश करून घेशील. क्रोधात भवति संमोहः, संमोहात स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यती. मित्रांनो, आजच्या काळात भगवान श्रीकृष्ण आपल्या प्रश्नांची कशी उत्तरं देतो हे जाणून घेण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. यावर मी म्हटलं, एवढासा राग आल्याने काय स्वतःचा नाश होणार आहे का? श्रीकृष्ण पुन्हा गोड हसला, म्हणाला, चल आपण चहा घेता घेता गप्पा मारू. मला आश्चर्य वाटलं, म्हटलं श्रीकृष्ण आपल्या बरोबर चहा घेणार, क्या बात आहे. आम्ही चहा घ्यायला पोहोचलो. आता श्रीकृष्णाची यामागे काय योजना आहे हे मला काय ठाऊक. उकळत असलेल्या चहाकडे बोट करून श्रीकृष्ण म्हणाला, तुला राग येतो तेव्हा आतल्या आत असंच काहीतरी उकळत असतं ना? मी म्हटलं हो. मग असं समज की या चहाला सुद्धा तुझ्यासारखाच राग येतो, पण हा चहा त्याचा राग योग्य ठिकाणी व्यक्त करतो. तो उकळल्यामुळे कोणाचं नुकसान होत नाही, उलट फायदाच होतो. आपल्याला तो चहा पिता येतो. थोडक्यात या चहाचा राग कोणाच्या तरी उपयोगी पडतो. मला काय वाटतं, तुझा राग किमान तुझ्या तरी उपयोगी पडावा. आता तर माझं फारच कन्फ्युजन झालं. मी म्हटलं मला थोडं थोडं कळतंय पण नीट कळत नाहीये. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ इंटरेस्टिंग वाटत असेल तर एक लाईक करून पुढे जाऊ आणि बघू पुढे श्रीकृष्ण काय सांगतोय. मग भगवंताला विचारलं, माझा राग मी माझ्या उपयोगी कसा आणायचा? यावर भगवंताने मलाच प्रश्न केला, तुला राग केव्हा येतो? मी म्हटलं तो कधीही येतो. इतक्यातच मला कोणीतरी बोललं की तुला तुझं काम नीट जमत नाही. मग आला मला राग, मी पण त्यांना उलट बोललो. श्रीकृष्ण म्हणाला, असं केल्याने तुझा काही फायदा झाला? मी म्हटलं नाही, फायदा नाही झाला, पण भगवंता तू म्हणालास तसा राग व्यक्त झाला. श्रीकृष्णाने डोक्यावर हात मारून घेतला, म्हणाला, हेच तर मी सांगतोय, मी राग व्यक्त करायला सांगितलं, कुठे ते अजून सांगितलेलं नाही.
अरे पण मग जी व्यक्ती मला बोलते त्यांनाच मी बोलणार ना? यावर हसून तो माधव म्हणाला, तेवढंच टाळायचा प्रयत्न कर. मला ठाऊक आहे की तू तुझ्या कामात शंभर टक्के देतोस, पण जेव्हा ते म्हणतात तुझ्या कामाचं काही खरं नाही, तुला येत नाही, त्याचे दोन अर्थ होऊ शकतात. एक म्हणजे तू केलेली प्रगती त्यांना बघवत नाहीये, अशा वेळी तिथून निघून जाणे हा सर्वोत्तम उपाय. मी विचारलं, आणि मग काय करायचं? अरे आपण जसे चहाला आलो तसा चहा घ्यायचा, थोडक्यात रिलॅक्स व्हायचं. हा, पण जर त्यांनी कामात आपली चूक दाखवली आणि खरंच ती चूक असेल तरी देखील तिथून त्यावेळी निघूनच यायचं. पण आता विचार करायचा की झालेली चूक आपण कशी सुधारू शकतो. तुला जो राग आलाय ती ऊर्जा म्हणजेच एनर्जी आहे असं समज. ही एनर्जी तुझी चूक सुधारण्यासाठी वापर. अजून थोडे कष्ट घे, कामामध्ये अजून परफेक्ट हो. राग व्यक्त कर म्हणजेच योग्य जागी तुझी ऊर्जा लाव. माझा गोंधळलेला चेहरा पाहून श्रीकृष्णाने विचारलं, कळतंय ना? मी त्यालाच वंदन करून म्हटलं, जय श्रीकृष्ण. तुम्हाला पण हे उत्तर पटलं असेल तर कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण असं नक्की लिहा. आता मी भगवंताला विचारलं की तू म्हणालास की माझा राग मलाच नष्ट करेल, असं का? केशवाने उत्तर दिलं, तू रस्त्याने गाडी चालवतोस, तू सगळे नियम नीट पाळतोस, समोरचा माणूस सिग्नल तोडतो आणि गाडी जोरात चालवतो, त्याच वेळी तुझा सिग्नल सुटलेला असतो, त्याची चूक दाखवण्यासाठी तू अजून जोरात गाडी चालवतोस आणि गाडी त्याच्या जवळ नेतोस. मी भगवंताला थांबवत म्हटलं, हो मग त्याचं चुकलंच ना? श्रीकृष्ण म्हणाला, बरोबर आहे, त्याचं चुकलंच, पण तू त्याची चूक दाखवायला जाताना तुझ्या गाडीला अपघात होऊ शकतो. मी रागात म्हटलं, झाला तर झाला. श्रीकृष्णाने तितक्याच शांतपणे सांगितलं, पण गाडीवर मागे तुझी आई बसलेली असते, या रागाच्या भरात तिला काही झालं तर? मी निरुत्तर झालो. आता मला कळलं की भगवंत का असं म्हणाला की राग येणं म्हणजे स्वतःचाच विनाश करून घेणं. मग मी भगवंतालाच म्हणालो, राग आल्यावरती जागा सोडून निघून जाणं हा पहिला उपाय, ती ऊर्जा योग्य जागी लावणं हा दुसरा उपाय. अजून काही उपाय असतील रागावर तर सांग ना. भगवंत हसला. मग भगवंताने मला हे दोन उपाय सोडून पुढचा उपाय सांगितला. क्रमांक तीन, लक्ष विचलित करणे. लहान बाळ जेव्हा रडतं तेव्हा आपण त्याचं लक्ष विचलित करतो, म्हणजेच रडण्याच्या भावनेपासून ते दूर जावं अशीच आपली इच्छा असते. अगदी तसंच राग आल्यावर लक्ष विचलित करायचं. श्रीकृष्ण म्हणाला, तुझ्या बाबतीत मी तेच केलं, चहा प्यायला जाऊ असं म्हणून तुझं लक्ष विचलित केलं. उपाय क्रमांक चार, विचार करून बोलणे. माणसं राग आला की वाटेल ते बोलतात, बोलताना विचार करत नाहीत, समोरच्याचं मन दुखावतं आणि याने नाती दुरावतात. मग पुन्हा एकदा हे सिद्ध होतं की राग येणं म्हणजे स्वतःचाच नाश करून घेणं. उपाय क्रमांक पाच, श्वासावर नियंत्रण ठेवणे. मित्रा, तुला जाणवत असेल की राग आला की छाती फुलते, आपण जोरजोरात श्वास घेऊ लागतो. अशा वेळी दीर्घ श्वसन हा उत्तम उपाय आहे. रागाच्या ऐवजी आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करायचं. श्वास नॉर्मल झाला की राग सुद्धा नॉर्मल होईल. उपाय क्रमांक सहा, हसून सोडून देणे.
कारण नसताना कोणीतरी आपल्याला बोलतं. अशा वेळी ही समस्या आपली नसून बोलणाऱ्याची असते. त्याला उत्तर देण्याऐवजी काहीच न बोलणे. असं केल्याने वाद घालायला संधीच राहत नाही. पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणाला, माझ्याकडेच बघ, केवळ हसून मी कितीतरी गोष्टी आजवर सोडून दिल्या. माझ्याकडून एवढं तर नक्की शिकू शकतोस. उपाय क्रमांक सात, वर्तमानात जगणे. आमचं बोलणं चालू असताना माझ्या हातात चहाचा कप आला. मी वेगळ्याच विचारात असल्याने हाताला भाजलं. भगवंत म्हणाला, अरे हेच तर मी म्हणतोय, आपण घडलेल्या गोष्टींचा विचार करून पुन्हा पुन्हा मनात राग निर्माण करतो आणि मग आता जसा हात भाजला तसं घडतं. म्हणजेच आत्ताच्या कामावर लक्ष राहत नाही, त्यामुळे वर्तमानात जगायचं. ही आता चहा, असं म्हणत भगवंत गोड हसला. मी घोटघोट चहा पिऊ लागलो. उपाय क्रमांक आठ, पुरेशी झोप घेणे. योगेश्वर कृष्ण म्हणाला, कमी झोप झाली तरी चिडचिड होते बरं का, कारण कमी झोप पुरायला तुम्ही काय आमच्यासारखे योगी नाही, त्यामुळे पुरेशी झोप पण घेत जा. फार चहा पिणं पण बरं नाही हा. मी पण भगवंताकडे पाहून हसलो. चहा आणि राग आता पूर्ण थंड झाला होता. मी चहाचा कप ठेवून पैसे देऊ लागलो तर चहावाले दादा म्हणाले, तुमचे पैसे भरलेत. मी विचारलं, कोणी? त्या साहेबांनी. असं म्हणून कृष्णाच्या दिशेने त्याने बोट दाखवलं. तिकडे श्रीकृष्ण नव्हता. माझी नजर त्याला शोधू लागली. श्रीकृष्ण एका रूपात थोडीच थांबणार आहे, पण त्याचं अस्तित्व कायम असतं ते जाणवलं. कसं? तर चहाच्या दुकानात गाणं लागलं, त्यातून श्रीकृष्णाची गोड बासरी ऐकू येऊ लागली. काही जणांना वाटेल की संपूर्ण व्हिडिओमध्ये मी भगवंताचा उल्लेख एकेरी का बरं करतोय, म्हणजे अहो भगवान श्रीकृष्ण असं म्हणण्याऐवजी अरे श्रीकृष्ण असं का म्हणतोय? त्याचं काय आहे तर अहो जाओ केल्याने थोडं अंतर वाढतं. मला असं वाटतं की भगवंत आपल्या खूप जवळच आहे. आत्ताही तो बासरीने माझी सोबत करतोय. संतांनी सुद्धा भगवंताचा उल्लेख सखा पांडुरंग असाच केलाय, बरोबर ना? तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या सख्याशी अर्थात श्रीकृष्णाशी गप्पा मारत राहू. रामकृष्ण हरी.